नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये मी NitinkendreVlogs तुमचं सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, सोलार कृषी पंप योजनेची एक महत्त्वाचं अपडेट आहे, महत्त्वाची माहिती आहे, ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आजचा विषय आपण असा मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत की शेतकरी बांधवांनो, जो तुम्ही सोलारचा अर्ज भरताय त्यासाठी सातबारा अपलोड करण्याची योग्य पद्धत काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही काय करता की सातबारा अपलोड करताना काही चुका करता, सातबारा कोणची पाहिजे आणि कशी पाहिजे त्या संदर्भात आपण महत्त्वाचं अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण सातबारा कोणती पाहिजे ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा जी सातबारा आहे ती शक्यतो तुम्ही तलाट्यापासली सातबारा घ्या घ्या जेणेकरून तुम्हाला आहे ते करेक्शनमध्ये म्हणजे तुम्हाला रिअपलोडसाठी त्याचं कुठलाही इश्यू येणार नाही. दुसरी म्हणजे डिजिटल सातबारा घ्या. डिजिटल सातबारासुद्धा तुम्हाला खूप फायद्याचे आहे. म्हणजे तलाट्यापासली सातबारा किंवा डिजिटल सातबारा असेल तर तुमचं काम भागून जातं, जेणेकरून तुम्हाला अर्ज करताना कुठलीही अडचण येत नाही. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे सातबारा तुम्ही अपलोड करताना काही चुका करता त्या संदर्भात पण आपण माहिती घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही अपलोड करताना स्कॅन कॉपी असेल तेच कॉपी करा, जेणेकरून तुम्हाला जे छाननी विभाग आहे ते छाननी विभाग छाननी करताना तुमची जी सातबारा आहे ती तुम्हाला क्लिअरली त्यांना दिसली पाहिजे, जेणेकरून ते चांगली दिसल्यामुळे ते त्यांना पूर्ण वरती जे असणारा डेटा आहे ते त्यांना वाचता यावा, जेणेकरून ते अर्ज तुमचा रिजेक्ट करणार नाहीत. आणि महत्त्वाची बाब म्हणजे सातबारावरती तुमच्या विहीर बोरवेलची नोंद असणं खूप गरजेचं आहे, कारण की हे जर तुमची नोंद नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ही एक महत्त्वाचं अपडेट आहे, कारण की जर तुमच्या सातबारावरती जर ही विहिरीची किंवा बोरवेलची नोंद नसेल तर तुम्हाला सोलारसाठी अर्ज काढण्यासाठी तुम्ही पात्र नसाल, कारण की जर तुमच्याकडं पाण्याचा स्रोतच अवेलेबल नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ कसा घेता येणार हे एक महत्त्वाचं माहिती आहे. तर तुम्ही जर अर्ज करत असाल तर त्या अगोदर तुम्ही तुमच्या सातबारावरती तुमच्या विहिरीची आणि बोरवेलची नोंद हे तलाठ्याकडून करून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्या सोलारचा अर्ज करण्यासाठी अडचण येणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलारच्या नव्या एका माहितीसोबत आणि नव्या एका अपडेटसोबत. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.